आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपण पाहत आहात ब्रेकिंग न्यूज A1 news Maharashtra या चॅनलवर. दिनांक 11 जुलै रोजी वैनते विद्यालय निफाड येथे दिंडोरी मतदारसंघाचे खासदार भास्कर भगरे सर यांच्या प्रयत्नाने राष्ट्रीय वयोश्री योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांची व दिव्यांग व्यक्तींची पूर्व तपासणी व नोंदणी शिबिर कार्यक्रमाचे आयोजन सामाजिक न्याय विभाग, केंद्र सरकार व पंचायत समिती निफाड यांच्या संयुक्त विद्यमाने माननीय खासदार श्री भास्कर भगरे सर, दिंडोरी मतदारसंघ यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित करण्यात आला होता. दिव्यांग व्यक्तींच्या आरोग्याची तपासणी करून आवश्यक असणारे साहित्य यावेळेस वाटप करण्यात आले. या शिबिरासाठी राष्ट्रीय वयोश्री योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांचीही तपासणी करून आवश्यक साहित्यसाठी नोंदणी करण्यात आली. यावेळी डॉक्टर विजय मारकर व डॉक्टर रामकुमार सिंग यांनी योजनेबाबत सविस्तर माहिती व योजनेचे नियम व लागणारी कागदपत्रे याबाबत माहिती दिली. तसेच विविध पदाधिकारी यांनी दिव्यांग बांधवांच्या शिबिराबाबत आपले मत व्यक्त केले. निफाड पंचायत समितीचे गट विकास अधिकारी नम्रता जगताप यांनी दिव्यांग बांधवांच्या शिबिरासाठी सर्व सोयी उपलब्ध करून दिल्या. या कार्यक्रमासाठी निफाड पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी नम्रता जगताप, सहाय्यक गटविकास अधिकारी सुनील पाटील, विस्तार अधिकारी संजय पवार, प्रशांत बोर. या कार्यक्रमासाठी दिंडोरी मतदारसंघाचे खासदार श्री भास्कर भगरे सर, वैनते शिक्षण संस्थेचे अध्यक्ष व्यवहारे सर, अल्मिकोचे डॉक्टर विजय प्रकाश मारकर, विक्रम रंधवे, मधुकर शेलार, दिलीप कापसे, मधुकर राऊत, मटाले मामा, धुमाळ साहेब, सुहास सुरळीकर, गट विकास अधिकारी नम्रता जगताप, सहाय्यक गट विकास अधिकारी श्री सुनील पाटील, विस्तार अधिकारी श्री संजय पवार, श्री राजेश सोनवणे मॅडम, प्राचार्य वैनते विद्यालय श्री बर्डे सर, गुंजाळ सर आदी मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमासाठी ग्रामपंचायत अधिकारी, पंचायत समिती कक्ष अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत कर्मचारी, संगणक चालक, रोजगार सेवक, आरोग्य विभाग, आशा सेविका व दिव्यांग लाभार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये पंचायत समिती व ग्रामपंचायत अधिकारी यांनी चहा, पान, नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली होती. सूत्रसंचालन श्री सोनार सर यांनी केले, तर आभार श्री सुनील पाटील साहेब यांनी मानले. प्रतिनिधी A1 news Maharashtra, Niphad.